Soham Gurukul घेऊन येत आहोत DHRUVAM.
शिल्पास आकारी जैसा शिल्पकार.
पालक हो, आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत मुलांच्या शिक्षणासाठी, उत्तम शाळेसाठी सर्वच इच्छुक असतात. पण शाळेत मुख्यत्वे विषयच शिकवले जातात. सर्वांगीण विकासासाठी संस्कार, नीतिमूल्य, कौशल्यासाठी खास कोर्सेस व तज्ज्ञ शाळेत नसतात. तर ही दरी आम्ही भरून काढतो, कारण आमच्याकडे प्रशिक्षित अनुभवी तज्ज्ञ, मार्गदर्शक व खास बनवलेले संस्कार वर्ग आहेत. टीनेजर हा जीवनातील नाजूक टप्पा. यात मुलांच्या देह, मन व स्वभाव अशा सर्व पातळींवर आमूलाग्र बदल घडत असतो. माती पक्की व्हायच्या आत तिला योग्य आकार द्यावा. म्हणूनच आधी 8 ते 12 वर्ष वयातच योग्य संस्कार बी पेरलं की पुढील जीवनात येणाऱ्या समस्या आणि आव्हानं पेलायला आम्ही तुमच्या पाल्याला DHRUVAM कोर्समधून तयार करतो. हा कोर्स दर आठवड्याला वर्षभरासाठी आहे. ऑफलाईन आणि ऑनलाईन सुद्धा. हे 3 प्रकारे होईल. 1. ग्रुप सेशन्स, 2. मुलांबरोबर पर्सनल मेंटोरिंग, 3. पेरेंटबरोबर PTM. दर रविवारी 1 तास व इतर दिवशी सेशन्स तुमच्या सोयीप्रमाणे घेतले जातात. याचा सारांश तक्ता स्क्रीनवर पहा. प्रत्येक महिन्याला एक असा हा 12 अंगांचा कोर्स आहे. एका महिन्यात 4 सब टॉपिक, दर आठवड्याला एक याप्रमाणे. यात अभ्यास नियोजन, नित्यक्रम, नीतिमूल्य, संभाषण, नेतृत्व व टीमवर्क, आरोग्य, वेळ आणि वस्तू व्यवस्थापन अशा सर्व बाबींवर भर असतो. शेवटी ध्येय व करिअर मार्गदर्शनाबरोबर आध्यात्मिक दृष्टिकोनातून सर्वांगीण विकास साधला जाईल. याचा सविस्तर तक्ता स्क्रीनवर जरूर पहा. प्रिय पालक हो, खेळणी, भेटवस्तू, डिजिटल गॅजेट्स, मनोरंजन, खायची मौज असा मुलांवर खर्च होतोच. त्याचा दीर्घकालीन मोबदला काय यावर क्वचितच विचार होतो. पण DHRUVAM कोर्सवर केलेला खर्च ही अमूल्य गुंतवणूक आहे, जिचा फायदा तुमच्या पाल्याला त्वरित पण भविष्यासाठी पुरेल असा परतावा मिळेल.
सद्भाव संस्कार,
तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि आपल्या मुलांना ध्रुवमशी जोडून एक अमूल्य भेटवस्तू द्या.
मना उद्धरी संस्कार, मना तेजवी संस्कार, मना आकारी संस्कार, मना आधार संस्कार.